तर हे बघा सोन्याचे कानातले बघा,
डिझाईन बघा किती सुंदर आहे ना.
पूर्ण ते येतर दाखव तेव्हा दिसतील ते.
अच्छा, दिसत नाही का?
हा हा, आता दिसतात ते बघा.
ओके. तर आता हळद कुंकू आणि ओटी भरून झालेली आहे, तर आपण काय जेवायला तर वाढतोय ना ताई?
काय काय बनवलं एकदा दाखव.
जेवण दाखव. तर ताईंनी वरण केली आहे, ताईंची स्पेशल वरण आहे ही.
हा,
आता जेवून सांगतील कसं झालंय ना ताई. भात, शिरा, पुरणपोळी आणि छोलेची भाजी केली.
भात, छोलेची भाजी, गुलाबजाम पण आणलेलं आहे ना.
एक एक, हा एक एक ठेव गुलाब, इथे ठेव गुलाब. कुठे? या बाजूला. पापड इथेच ठेवलं ना.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याचा हा लास्टचा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे.
हो हा ना, बघता बघता पुन्हा महिना निघून गेला, माहिती पण नाही पडत की एक महिना आता शेवटचा पण गुरुवार आहे आज, विचार करा.
हा, तर आता आपण शेवटचा गुरुवार आहे तर मस्तपैकी देवी आईची आता पूजा करणार आहोत. आणखीन आता मग आपला हा मार्गशीर्ष कधीपासून स्टार्ट होतंय, आपलं संपतंय?
संपेल आता हे महिन्याचं लास्ट, मला वाटतं एंडिंगला 30ला काहीतरी संपणार आहे. हा 30ला, 31ला म्हणजे पार्टी करू शकतात सर्व, पण आपण नाही करणार.
30 तारखेला. अच्छा, आम्ही आता तुम्हाला सांगतो का आम्ही महाकाल बाबाचं दर्शन घ्यायला येणार.
महाकालला चाललोय. हो
म्हणजे आम्ही म्हणजे असा विचार केला का कुठे जायचा कुठे जायचा, तर महाकाल बाबांचा बुलावा आला तर विचार केला चला महाकाल बाबांचं दर्शनच घेऊन येऊ.
हा, लोक मस्त एन्जॉय करायला गोवा जातील, कुठे कुठे गेले असतील, पण आम्ही बघा महाकाल बाबांनी आम्हाला बोलवलंय, तर आम्ही बाबांचे दर्शन करणार, ते पण 1 तारखेला.
1 तारखेला म्हणजे 31 तारखेला आमची ट्रेन असणार, 1 तारखेला तिथे आम्ही पोहोचणार.
हो
म्हणजे नवीन वर्षामध्ये महाकाल बाबांचं दर्शन घेणार, आशीर्वाद घेणार, मग नंतर येणार.
हो, आणि बाबांची कृपा आहे म्हणून आपल्याला बोलवतात, कारण कसं खूप लोक विचार करतात काही ना काही डिले होते, पण आपला असं आहे की बाबांनी बोलवलं, पटकन आपल्या मनात आला आणि आपण चाललोय, असं आहे.
हा हा, तर आता बघा आता काय करणार आहे आपण म्हणजे दिवसभर व्हिडिओ मध्ये.
तर आता सर्वात पहिले आज दिवसभर आपण कसं उद्यापन करायचं आहे, तर मी बारके ताईंना कॉल करून कालच बोललेलं आहे, तर ताई येणार आहेत. ताई आल्यावरती आम्ही जेवण वगैरे करणार, खूप सारं जेवण बनवायचं आहे. प्लस मग आपण बायकांना बोलवलेलं आहे उद्यापन करायला, मग ते येतील जेवतील वगैरे, मग आपण सगळं करू. दिवस म्हणजे पुन्हा आज बिझी आपला.
तर चला आता कंटिन्यू, आता सुरुवात पहिले महाकाल बाबांपासून करूया, कारण सकाळचे आता 10:30 वाजलेत, म्हणजे सकाळी उठलो तेव्हापासून कामच करत आहे स्नेहा.
हा हो ना, काहीच म्हणजे बोलतात ना, काम म्हणजे जेवढं करणार तेवढं संपणारच नाही, एवढे काम असतात आपल्या बायकांना. तर आता सकाळपासून उठून आंघोळ बिंघोळ करून सगळे जे काही छोटे मोठे काम आहे ते केले, रांगोळी काढली आहे, आता पूजा करूया.
आता फक्त राहिलेत ते फक्त पूजा राहिलेत, तर महाकाल बाबांची पहिली पूजा करूया, मग नंतर देवी आईची मांडणी करूया.
हा, देवी आईची मांडणी करूया.
आणि बघा स्नेहाने आज ना हेअर म्हणजे काल हेअर कटिंग केली. मी हिला किती वेळा बोलू का केस कटिंग करू नको, हेअर कटिंग, तरी पण केली.
जाऊ दे, वाढतील पण, वाढतील 3 ते 4 महिने.
हा हा ते तर आहे, 2 ते 3 महिन्यामध्ये वाढतात. 2 ते 3 महिन्यामध्ये ना, 3 महिन्यापर्यंत भरपूर वाढतात.
हो तर बघा आता आपला शेवटचा गुरुवार आहे आणि आपण शेवटच्या गुरुवारसाठी आई बघा किती सुंदर आहेत ना, एकदम मनमोहक रूप आहे. तर खूप सारे पहिले कमेंट्स येत होते की वेगवेगळ्या देवीची मूर्ती नाही ठेवू शकत, पण असं काहीच नाहीये.
मुकोटा, हा
मुकुट म्हणजे देवीचा प्रतिमा बोला, मुकुट बोला, आपण हा हे करायचा, असं काहीच नाही, आपल्यावरती आहे खूप मन.
एकाच प्रतिमेमध्ये बोलतात पूजा करायची. आपला मन मनाने.
कारण माझं यावर्षी असं होतं की मला करायचंय आणि मला मनापासून जे इच्छा मी मनात ठेवलेले एवढे वर्ष की असं करूया तसं करूया, तर आज यावर्षी मला वाटलं आणि मी केलं. आणि खरंच बघा वाटते ना एकदम सुंदर.
छान,
असं नाही आहे की प्रत्येकाने वेगवेगळे आणायला पाहिजे, नारळाला फक्त डोळे हे केला तरी ते सुंदरच दिसतात, पण आपल्या मनातली इच्छा आहे फक्त, दुसरं काहीच नाही.
बरोबर.
तुम्ही आता पाहू शकता किती सुंदर अशी देवी आईची आपली मांडणी पण झाली, मी पूजा पण केली आहे आणि पोथी पण वाचून झालेली आहे. आता मी काय करते, सानूला स्कूलसाठी रेडी करते, कारण आता ती स्कूलला जाईल आणि मग सगळे येतील, मग जेवण पण करायचं आपल्याला पटापट.
पूजा वगैरे आमची आता झालेली आहे आणि सानूला आता स्कूलला सोडायला चाललोय ना. मिठाई वगैरे घेऊन यायचं आहे, तर ते सर्व मी घेऊन येणार सानूला स्कूलमध्ये सोडल्यावरती. ओपन कर सानू. ही बाई पण आली आता.
अरे वा, छान ना, अजून मेकअप नाही केलाय.
मस्त वाटते, छान छानच आहे, खूपच सुंदर वाटते.
बसा.
स्नेहानी रेडीच होती, म्हणजे आम्ही फोन केलेला अगोदर.
हा, आता फक्त मी तोंड धुतलं आणि ताई आले. बसा बसते.
बस बस.
सानूसाठी नेहमीच खाऊ आहेच.
हा,
रिकामं कसं यायचं?
एक पापड पण आणलं ना बघ.
पापड अरे थोडीशी झाली, जास्त नाही आणली.
ताईचं लोणचं पापड फेमस.
लोणचा भारी बनवलेलास,
ते उलटा बस झाला.
मस्त आहे.
हा, एकच नंबर होता.
सगळा संपवला ना मी लगेच.
तो हंसिकासाठी एकटीच खाते हंसिका.
एकटीच खाते ती.
मग घरात हा
घरातला बनवलेला तुम्ही बनवला असतो. रेसिपी दाखवशील का एक दिवस आता पुढच्या
दाखवेन.
कसली भारी ताई, खरंच मला इतका आवडला ना,
वर्षी?
6 किलो
मी पण खाते.
भारी ना.
हा मी नाही कधी लोणचं खात, मला नाही आवडत.
सानू तर एवढा भरपूर का एसी लावू का?
नाही नको.
एक दिवशी रेसिपी नक्की दाखव आपल्याला, त्याची रेसिपी बनवूया, कारण लोणचा भारी लागत होता ना स्नेहा.
हा दाखवेन दाखवेन.
हो खरंच, याई तर किती खाला, कसं सोबत पण ते बोलते मला आवडलंय.
<laughs> हा.
बोलला असं आणला असता ना आता.
मला वाटलं संपला असेल.
नाही राहू दे आता, नेक्स्ट टाइम आपण आता रेसिपीच बनवू मस्त याची.
बटन लावा.
तर आता बाय आणि स्नेहा घरात आहे, आता जेवणाची तयारी करतात, म्हणजे जेवण बनवतात. आणि मी चालू मार्केटमध्ये, म्हणजे 2-3 वस्तू आलेले आहेत ते घ्यायला जायचं आहे. तर गजरे घ्यायचे आहेत आणि नारळ घ्यायचे आहे, आणखीन जेवणासोबत काहीतरी गुलाबजाम वगैरे घेतो मार्केटमधनं हल्दीरामचे. आणि एक दादा आहे, त्याने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलेला आहे 1.5 किलो, तर मसाला पण देऊया. तर समर दादांचे बाबा वाटते बाहेर गेलेत, तर आपल्याला या दुकानामध्ये मसाला द्यायला सांगितलाय. दादा लास्ट टाइम मसाला दिले ते आलेल ना?
ते आलेले. हा, विचारून गेले.
अच्छा अच्छा अच्छा. आपले युट्यूब फॅमिली डिस्काउंट वगैरे देता की नाही? देताय ना? ओके ओके, चला thank you.
विचारलं त्यांना.
हा कसा देता हो गजरा? द्या मग 200च द्या, कट करून द्या. 1 1 1 1 6 असे.
200 बस, 200 बस.
हा आपला फुल देण्यापेक्षा स्नेहाने सांगितलं का गजरच देऊ एक एक, त्याच्यामुळे आपण गजरा घेतोय. कमल फुलचं हे कितीला आहे आजच्या दिवशी? 20 रुपयालाच आहे का? एक टायमिंग होता 100-100 रुपयाचं भेटायचं.
वो नहीं है, वो लक्ष्मी कमल है.
लक्ष्मी कमल ना? अच्छा <laughs> चल thank you.
ये नहीं है, डुप्लीकेट है.
तर आता मी मार्केटमधनं आलो आणि इथे काय पुरणपोळी,
पुरणपोळी आणि शिरा चालू.
इथे शिरा बनवते, इथे बाई पुरणपोळी बनवते.
ताईना बोलले तुम्हीच येऊन पुरणपोळ्या करा म्हणून ना ताई, कालच आमचं बोलणं झालेलं.
परत द्या.
कशी फुगेल बघा.
पुरणपोळी फुगली बघा कसली.
सगळेच फुगलेत एकदम भारी. ताई पुरणपोळी एकदम परफेक्ट असते. ताईंचं ॲक्च्युली जेवणच परफेक्ट ना ताई?
हो, छानच होते. मला सगळीच बोलतात.
स्वतः हा ते तुमचं मी अजिबात कोणाचंच नाही बघितलं एवढं परफेक्ट आजपर्यंत.
आणि इथे शिरा बनते.
हे पण आज ताईनी मला सांगितलं तसं बनवलंय, फक्त ताई बोलतात काजू खूपच टाकले. तर बघा ताईनी ना नवीन कानातले केले, तर मी घरी गेले, ताईनी मला घालून बघ, आणि मी घालून बघितले, खरंच इतके अप्रतिम डिझाईन बघा ना. ताईनी माझ्यासाठी घालायला आले होते, तू आता घालून घे, म्हणजे आज पूजा करतो आपण.
पिकॉक आहे ना स्टाईल, मोराची स्टाईल.
बघ किती सुंदर आहे. मी ताईना बोलले फोटो पाठवा, तर ताईनी फोटो काही पाठवला नाही मला.
डायरेक्ट ते घेऊनच आले.
किती तोल्याचे आहेत?
2.5 तोल्याचे.
2.5 तोल्याचे.
किती बरोबर आहे, किती सुंदर आहेत ना. आणि आता बघा घातल्यावरती ना ताई, हे नवीन जॉईन केलं ताई तुम्ही?
मस्त आहे.
नाही.
तेव्हा पण होते?
हा, होतेच.
काढून देते ना.
कारण ते मला लागणार कसे परत.
असं राऊंड करून फिरवायचं.
हा, राऊंड राऊंड. तुला माहिती वाटतं.
हा मी
मला पण ते पेढीवाला असं सांगितलं, राऊंड करूनच काढा. हॅलो, निघाली का? किती वाजतील तुला?
बघू.
हे बघा सुंदर ना.
हा.
1-1.5 तास. माझ्यापेक्षा तुलाच चांगलं वाटतं.
तर बघा ताईने किती सुंदर कानातले आणले आज घालायला. ताई मला तेव्हाच बोलेल की तू घेऊन जा आणि गुरुवारी घाल ना ताई.
हम्म.
ताईने सोबतच आणले. हो किती सुंदर दिसतात ना.
मस्त आहेत.
ताई मी पहिल्यांदा घालते ना तुमचं काहीतरी कानातले, मी लवकरच घालत नाही.
हम्म. हा.
ताईने आज आणले समोरून, तर मी बोलले चल.
हा, मस्त वाटत मग.
आता सर्वजण येतील ना?
हा तर बघा आता आपले सगळे आलेले आहेत.
हा.
guruvar udhyapan करतो ना आपण.
हा.
तर बघा आता हे माधुरी ताई आहेत. आम्ही कधीपासून ताई ओळखतो?
पार्लर ना?
पार्लर 4-5 वर्ष झाले आमची फ्रेंडशिप आहे. पण आता आम्ही एवढे बिझी असतो, त्या पण बिझी, मी पण, तर लवकर भेटणं नाही होत. आणि आपले काकी आहेत, आणि हे आपले काकी आहेत, या आम्हाला उलव्यामध्ये भेटले.
काकी.
ते आम्हाला थोडं, आम्ही तुम्हाला थोडं टाइमच सांगणार कसे काय भेटले ते. आणि हे कोण आहे? तुमचा मुलगा,
हा.
मुलगाचा.
मुलगाचा मुलगा, अच्छा
मुला नातू आहे.
हा.
नातू आहे. आणि आपले ताई. तर आपण सगळं आता चला पटकन हळदी कुंकू करून घेऊया ना, मग जेवूया.
ओके.
तर आता हळद कुंकू आणि ओटी भरून झालेली आहे, तर आपण काय जेवायला तर वाढतोय ना ताई,
काय काय बनवलं एकदा दाखव.
जेवण वाढवतो.
दाखवते. बघा ताईंनी वरण केली आहे, ताईंची स्पेशल वरण आहे ही.
हा.
आता जेवून सांगतील कसं झालंय ना ताई.
हम्म.
भात, शिरा, पुरणपोळी आणि छोलेची भाजी केली.
भात. हा, छोलेची भाजी. गुलाबजाम पण आणलेलं आहे ना?
एक एक, हा, एक एक ठेव गुलाब, इथे ठेव गुलाब या बाजूला.
पापड इथेच ठेवू ना.
हा हा, मग तो तू AC लावलाय ना म्हणून त्याच्यामुळे ते
महिना
नाही नाही नाही, तिकडे नाही, एवढ्या लांब नाही.
चालले ना काकी?
हा, आता काकी चालत दुसरी इथे पण जायचं आहे ना?
हा चालेल. नाही, आता नाही कुठे जायचं.
बोलले ना तुम्ही मला जायचं.
नाही, आमची इच्छा आहे ना, सुनच सुनबाईचा आहे ना घरण, ते संध्याकाळचा आहे तिचा.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल, चला तिथे बाहेर मी थांबा झाडू
मग आता कधी शिव?
आता कवा येऊ?
मारते.
<laughs>
<laughs> येईन कधीतरी सावकाश निवांत.
चालेल चालेल, चला.
चला मग, हा
हा,
हा चला.
येते मग, भेटूया परत.
आता तू ये.
हा या मग, मी फोन करा.
हा चालेल.
तर बघा आता ताई स्कूल फ्रेंड आले ताई जरा.
पहिलीपासून ते 10 पर्यंत.
हा.
माझी साडी नाहीये. असं काही नाही प्रॉब्लेम आहे ताई, आपण ना ताई ड्रेस तरी घातलेला आहे.
काय झालं मग? असं काय नसतंय, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात. तर बाईची मैत्रीण आहे.
आणि ताई आपल्याकडून मसाला पण घेतात आणि आपले व्हिडिओज पण बघतात.
हा.
ताईचे फ्रेंड्स आणि आपले युट्यूब फॅमिली.
आणि इकडे दादा पण आहेत.
हो, बेस्ट फ्रेंड.
नमस्कार दादा. तर आता पूजा वगैरे आपली सर्व झालेलं आहे ना आता?
सगळं झाले ताईंची आता ओटी भरायची, मग झाला.
ओके.
जेवतील पण, जेवायला पण थांबवलं.
हा, मग जेवायला तर लागणारच. जेवणार ना?
थोडं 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 खावा थोडं.
हा हा, थोडा नाही, पोट भरून जेवायला लागेल. प्रसाद पण दिलेला आहे आपण. तर आता रात्रीचे वाजले 8:30 ना, 7:30 वाजलेले आहेत, सर्वजण गेले.
7:30 वाजले. मी पोथी बिथी वाचली, परत सगळं पूजा करून आता आम्ही जेवायला बसतोय. कारण आज काय झालं की फक्त आणि फक्त आम्ही पाणीवरती जाऊ दिवसभर, तर थोडासा विकनेस पण वाटतो, कारण आम्हाला झोप पण नाही होत ना 3-4 दिवस.
हा. हो.
3 वाजता 3 वाजताच एकदम
आणि आता हे बघा, हे जिलेबी फाफडा बघताय तुम्ही.
मला असं वाटला.
आणि जेवणासाठी आहे छोले बनवलेले आहे आणि शिरा आहे, पुरणपोळी, गुलाबजामुन, वरण भात.
हो,
तर या सर्वांनी जेवायला. बघा किती मस्तपैकी. म्हणजे आता येता येता मला असं वाटलं का स्नेहा बोलली का, मग तर मी बोललो मला जिलेबी फाफडा आवडते, मग मी फाफडा पण आणते म्हणून सांगितलं.
मला जिलेबी खूप आवडते. <laughs> हो,
तर जिलेबी फाफडा पण आणलेला आहे.
चला टेस्ट करूया कसं झालंय. मस्त वाटलं ना, सगळे येऊन गेले.
हा.
आणि ना गुरुवारचं जेव्हा पण मी उद्यापन करते ना, ताई आपले बारके ताई असतातच, मी त्यांना नेहमी बोलवते आणि त्यांना पण आवड आहे यायची, आवडीने हौसीने करायची, तर मला पण खूप छान वाटते आणि मस्त आम्ही केलंय आणि मज्जा वाटली. तर आता जेवूया मस्त.
फायनली 4 गुरुवार कंप्लीट झालेले आहेत ना?
हो, तर आता जेवायचा आणि मस्त सगळ्यांसाठी मी प्रे पण केलंय देवी आईला की ज्यांचे पण फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील त्यांचे सगळ्यांचे सॉल्व्ह होऊ दे. कारण कसं असतं ना, प्रत्येकाला इच्छा असते की आपण हे करूया ते करूया. जर तुम्हाला पण असं वाटत असेल की बाबा माझा नेक्स्ट इयर या वर्षापेक्षा बेस्ट व्हावा, तर तुमच्यासाठी मी प्रे केलेला आहे. फक्त काय करायचं, जर तुम्हाला असं वाटतं आणि तुम्ही देवी आईला मानत असणार की असं होते, तुम्ही पण गुरुवारी मांडणी स्टार्ट करायचा. बघा तुमच्या पण भरपूर चेंजेस होतील. जर तुम्हाला असं वाटतं की नेक्स्ट इयर चांगला व्हावा म्हणून ना, तर तुम्ही पण स्टार्ट करा.
हो बरोबर. आणि आम्ही जेव्हापासून हे सर्व म्हणजे स्नेहा तर पहिल्यापासूनच करते, पण मी पण तिच्यासोबत करतोय ना, तर माझा एक्सपिरियन्स हा बोलतोय खरंच खूप काही बदल होते लाईफमध्ये, खूप काही आपण ज्या गोष्टीचा विचार नाही केलेला ना त्या त्या गोष्टी मिळतात.
हा, हो,
फक्त हे सर्व ना मनाने करायला पाहिजे ना, मेहनत.
आणि मेहनत, मेहनत तर इम्पॉर्टंट आहे. आणि खूप लोकांना आम्हाला बघून असं वाटतं की आम्ही फक्त पैसे छापतो, काहीच करत नाही.
युट्यूब वरती.
म्हणजे ताईनी पण आज एक दोघांना सांगितलं की त्यांना असं वाटते की भरपूर कमवता तुम्ही, भरपूर पैसे, काय पैसेवाले झाले आम्ही, कुठे कमवतो आम्ही, मेहनत करतो, 3-3 वाजता झोपत नाही.
हा.
आता आम्ही ब्लॉगमध्ये ते नेहमी आता दाखवत नाही, ते गोष्ट वेगळी आहे, पण नेहमी तुम्ही आम्हाला बघू शकता. तुम्ही जेव्हा रिअल मध्ये बघणार ना, तुम्हाला वाटेल की आमचे डोळे एकदम हे, आमचा फेस डल पडलेला आहे, कारण आम्ही तेवढी मेहनत घेतोय ना.
हा.
तर तरी थोडासा मेहनत तर घ्यायलाच लागेल, काही चांगलं करायचं तर काहीतरी नवीन सुरुवात करा. आणि 2025 सगळ्यांच्या बेस्ट राहू दे ना.
हो मग. हो बरोबर.
भरपूर बोललो.
जेवण घे मग आता.
सुपर, बघा कसलं टेस्टी.
एवढं प्रेमाने तुम्ही जेवण बनवलं तर चांगलंच झालं असणार ना.
ताई आणि मी मिळून बनवलंय.
हा मग.
हो मस्त झालंय.
आणि आता लवकरात लवकर मस्तपैकी 31 तारखेला आम्ही जाणार आहोत. वर्षाचा पहिला दिवस म्हणजे ते पण महाकाल बाबांच्या चरणी जाणार आहोत.
हो खरंच ना, पहिला दिवस सुरुवात करूया बोलतात ना, अशी मान्यता आहे की जेव्हा आपण 31st जो पहिला दिवस असते न्यू इयरचा, आपण जे गोष्टी चांगला करतो ते मग पूर्ण वर्ष चांगलं जाते.
मस्तपैकी दर्शन घेणार.
तर आमच्यासाठी तर महाकाल बाबांच्या पेक्षा चांगलं काहीच नाही, बरोबर ना?
हो. हा बरोबर.
तर तिथे जाऊया, मस्त आशीर्वाद घेऊया बाबांचा.
तर चला आता हा पूर्ण ब्लॉग आता आपण इथे एंड करूया आणि आता दिवसभरचा उपवास आम्ही इथे सोडतोय. आणि ओव्हरऑल तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग आमचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हो
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. तर आता बघा आपले लास्ट शेवटचे दोन ताई आलेत, म्हणजे हे सानवीचे टीचर आहेत, खूप बेस्ट टीचर आहेत. मी तुम्हाला नेहमी बोलते, अप्रिशिएट करणार मी, कारण खूप छान शिकवतात. सानवीमध्ये इम्प्रूव्हमेंट पण दिसतंय. ताई तुमचं नाव काय?
हेमा, मी मोठी बहीण आहे तिची.
हेमा. तर अच्छा तुम्ही दोघी बहीण आहात, अरे वा. तर लास्ट आलेत म्हणजे एकदम लेट.
स्नेहाने ऍक्च्युली आमंत्रण केलं होतं पण ताई बिझी होत्या त्याच्यामुळे नाही मिळालं.
<laughs> हा हो, त्यांच्या पण घरी आहे दिंडी ना म्हणून.
हा.
चला ठीक आहे, लास्ट आले पण आले. आता त्यांचा उपवास म्हणून जेवणार का थोडा थोडा?
नाही, घरी सोड उपवास.
काय द्या.
इच्छा पूर्ण होऊ दे.
ताईंचा पण उपवास आहे, थंडा तरी पिऊन जा मग.
हो मग काय, घरातून असं नाही जायचं.
<laughs>
Thank you.